श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे sankashtichaturthi. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपली मुलं देखील मेहनत घेत असतात, पण त्यांना पाहिजे तसे यश हे मिळत नाही. तसेच आपल्या घरामध्ये जर नजरबाधा, नकारात्मकता असेल तर आपण कोणतंही काम हाती घ्या, त्या कामामध्ये आपल्याला अनेक अडचणी, अडथळे येतात, तेव्हा ते काम कुठेतरी पार पडत असतं. आता आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, अडथळे या समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ganpatibappamorya किंवा श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. बाप्पाला आपण अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तसेच अभिषेक केल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे. थोडंसं तीर्थ आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होते अशी मान्यता आहे. त्यानंतर थोडंसं तीर्थ आपल्या घरामध्ये देखील शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. आता आपल्या घरामध्ये देखील नकारात्मकता असते, कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा आपल्या घरामध्ये बाहेरील व्यक्ती देखील येत असतात. मग शेजारी व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते आणि यानंतर आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते. तर हीच नकारात्मकता दूर होण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर या दिवशी प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकावं. शुद्ध तूप नसेल तर तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील तुम्ही टाकू शकता. आता या दिव्यामध्ये जी काही वात ठेवलेली आहे त्या वातीला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होईल. तर आपण एक लवंग टाकायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची देखील त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. तसेच भीमसेनी कापूरचा थोडासा तुकडा आपण त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते आणि कापराच्या वासाने देखील माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे येते अशी मान्यता आहे. आता असा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी लावला जातो. हा दिवा लावल्यानंतर या दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल व्हायचं आहे. त्यानंतर बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग 21 दुर्वाची जोडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, जास्वंदीचं फूल असेल तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण कराव्या. आता यानंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे.
आता आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल आपण कोणालाही सांगायचं नाही, मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो. भरपूर वेळा आपण काहीतरी उपाय करतो आणि त्याबद्दल कुणाला तरी सांगत असतो. मग आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा सफल ठरत नाही. तर आपण कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा एखादी पंती घेतली तरी पण चालेल. आता आपल्याला खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. अर्धी खोबऱ्याची वाटी घ्या किंवा अर्धी खोबऱ्याची वाटी घेणे शक्य नसेल तर थोडासा जरी खोबऱ्याचा तुकडा घेतला तरी पण चालेल. सुकलेला खोबरं आपल्याला घ्यायचं आहे. आता तुम्ही कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये खाली थोडेसे अखंड तांदूळ टाकावे, त्यावरती आपण हा खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे आणि यावरती आपल्याला भीमसेनी कापराच्या 3 ते 4 वड्या ठेवायच्या आहे. आता घेताना शक्यतो भीमसेनी कापूरच घ्यावा, कारण की भीमसेनी कापूर हा आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो, त्या तुलनेमध्ये साधा कापूर घेत नाही. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला भीमसेनी कापूर सहज मिळून जाईल. आता यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. आपण गणपती अथर्वशीषचे पठण एक वेळा करायचं आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपण गणपती अथर्वशीष हे म्हणायचंच आहे. त्यानंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप देखील आपण 108 वेळा करायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती बाप्पाला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही किंवा पतीची पाहिजे तशी प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा तर येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण नुसती मेहनत घेतोय पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. त्यानंतर आता आपण खोबऱ्याची वाटी त्या पंतीमध्ये किंवा कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये ठेवलेली आहे, त्यावरती भीमसेनी कापूर ठेवला आहे, त्याचा आपल्याला जाळ करायचा आहे आणि ही वाटी घेऊन आपण घरामध्ये फिरायचं आहे. तुम्ही खाली एखादी प्लेट देखील ठेवू शकता किंवा कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते हातामध्ये घ्यायचं आहे. आता हा उपाय करत असताना आपण आपला मुख्य दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे. गॅलरीची खिडकी असेल, दरवाजा असेल तर तो देखील उघडा ठेवावा. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा ही घराबाहेर जाते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आता याचा धूर आपण सर्व घरामध्ये पसरवायचा आहे. अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये हा धूर आपण पसरवावा. तसेच हा धूर पसरवत असताना आपण म्हणायचं आहे ओम श्री विघ्नहर्ताय नमः. हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्या घरावरती जर कोणतंही संकट, अडचणी, अडथळे येणार असतील तर ते देखील दूर होतात व बाप्पा आपल्या घरावरती कोणतंही विघ्न येऊ देत नाही अशी मान्यता आहे. आता संपूर्ण घरामधून आपण हे भांडं फिरवून आणल्यानंतर आपण उंबरठ्याजवळ जायचं आहे आणि अगदी उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही हे भांडं ठेवायचं आहे. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता नक्कीच दूर होईल. आता यामध्ये काही अर्धी वाटी राहील किंवा जी काही खोबऱ्याची राख राहील तर ती आपल्याला दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली देखील टाकू शकता, पण हे आपल्याला घरामध्ये ठेवायचं नाही कारण की यामध्ये नकारात्मकता आहे. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही.
आता यानंतर आपल्या मुलांना जी काही नजरबाधा झालेली आहे ती दूर होण्यासाठी आपण देखील या दिवशी एक उपाय करायचा आहे. आता यासाठी आपण आपल्या मुलांना चौरंगावरती किंवा पाटावरती बसवायचं आहे. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हा उपाय कोण करू शकतं? आईने किंवा आजीने हा उपाय केला तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. आता प्रत्येकाच्याच घरामध्ये काळे तीळ हे मिळतात किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे देखील तुम्हाला काळे तीळ सहज मिळून जाईल. त्यानंतर काळे तीळ आपण आपल्या हातामध्ये घ्यायचे आहे. पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा, तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतरच आपण हा उपाय करायला घ्यायचा आहे. कारण की जेव्हा आपण एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये उपाय करतो तेव्हा तो उपाय नक्कीच सफल ठरत असतो. आता मुलाला किंवा मुलीला पाटावरती चौरंगावरती बसवल्यानंतर आपण काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आहे आणि आपल्याला मुलाची नजरही काढायची आहे. आपण 7 वेळा हे मुलावरून उतरून घ्यायचं आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, ज्याच्या मागे जी काही इडापिडा असतील, संकटे असतील, दुःख असेल, दारिद्र्य असेल, गरिबी असेल, आजारपण असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. त्यानंतर हे काळे तीळ आपण घराबाहेर घेऊन जायचं आहे. घराबाहेर जाऊन तुम्ही एखाद्या रिकाम्या ठिकाणी हे काळे तीळ टाकून देऊ शकता. आता हा उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता घरामध्ये आल्यानंतर आपण हातपाय स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर तुमची जी काही कामे आहे ती तुम्ही करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.